मित्रांनो, नुकताच ठरलं तर मग मालिकेतील पूर्णाजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं नुकतंच निधन झालं आहे आणि आता अजून एक ज्येष्ठ अभिनेत्याचं देखील निधन झालेलं आहे. तर तो ज्येष्ठ अभिनेता कोण आहे हे आपण पाहूयाच. तर मित्रांनो, चित्रपट, मालिका अशा तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन करणारे ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांचे नुकतंच निधन झालेलं आहे. वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. वृद्धापकाळाने त्यांची प्राणज्योत मावली. त्यांनी आतापर्यंत थ्री इडियट्स, तेजाब, परिंदा, अंगार यांसारख्या अनेक चित्रपटात काम केलेले आहे. यासोबत ते झी मराठी वाहिनीवर माझा होशील ना या मालिकेत केलेलं आहे.
असं काम त्यांनी खूप उत्तम.
तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.